Mumbai Goa महामार्गाचं काम तातडीने पूर्ण करा या मागणीसाठी जनाक्रोश समितीकडून माणगाव इथं सुरू करण्यात आलेलं आमरण उपोषण अखेर मंगळवारी स्थगित करण्यात आलंय. यावेळी सरकारच्या निष्क्रियतेचा निषेध करण्यात आलाय. तत्पूर्वी समितीतर्फे माणगाव एसटी स्थानकासमोर महामार्ग रोखून धरण्यात आला. यावेळी माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज माणगाव बंदची हाक देण्यात आली होती. या माणगावकरांनी कडकडीत बंद पाळत यास प्रतिसाद दिला. यानंतर आंदोलक आणि स्थानिकांनी रस्त्यावर उतरून महामार्गावर रास्ता रोको आंदोलनही केलं. त्यामुळं महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलवरून आंदोलकांशी संवाद साधला होता. महामार्गाच्या प्रश्नाबाबत 19 ऑगस्ट रोजी मुंबईत बैठक बोलावण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र ही बैठक झालीच नाही. आंदोलकांनी शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करत हे आंदोलन स्थगित करत असल्याचं जाहीर केलं. दरम्यान रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी माणगावचे नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार यांनी सरकारच्या निष्क्रियतेविरोधात हल्लाबोल केला. हे सरकार झोपेचं सोंग घेणार आहे. राज्य सरकारबरोबरच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींवर देखील पवार यांनी शेलक्या शब्दात टीका केली आहे.
लोकशाहीच्या मार्गाने जर का आपण आंदोलन करत असू तर ती कोणतीही चुकीची गोष्ट नाही. मी सर्वप्रथम या मार्गावरून येणारे सर्वच कोकणवासियाचे जे लोकप्रतिनिधी असतील, उदाहरणार्थ आमदार, खासदार, माणगाव मंत्री, सर्व उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री या सर्वांचा जाहीररित्या निषेध करतो आणि तुरंतच राजीनाम्याची त्यांच्या मागणी करतो. कारण की हे नालायक सरकार आहे आणि या नालायक सरकारने जर का अशा पद्धतीने लोकांचा छळ केला तर हे कुठल्याही पद्धतीने आम्ही सहन करणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.
मित्रांनो, शासन अनेक पद्धतीने विकास कामाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हे योजना राबवत असताना म्हणजे देशावरती नाही तर राज्यावरती पूर्ण कर्ज काढून हे योजना राबवत आहेत आणि नको त्या मार्गाने आपलं बहुमत सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, आपली थोडी लाल करण्याचा प्रयत्न करतात. परंतु माझी त्यांना विनंती आहे की लाडकी बहीण योजना ज्या शासनाने काढले त्या अजितदादांचा आदर्श लोकांनी घ्यायचा का? बहिणीचाच उमेदवार, आपली बायको उभी आणि हा ननंद भाऊजा यांचा जो लावलेला कंटा आहे हा आदर्श आहे का लाडक्या बहिणीचा?
ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है.
आणि म्हणून मी सर्वांना विनंती करेन की अशा या थापाड्या सरकारच्या नादी लागू नये, कारण की अनेक वेळा गेली 17 वर्ष या Mumbai Goa highway च्या संदर्भात हे सरकार आपल्याला शब्द देतो आणि फसवतोय. चक्क परवा दिवशी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता आणि त्या शब्दाला ते जागले नाही. त्यांनी स्वतः उच्चारलं होतं की मी कधी खोटं बोलत नाही, पण खोटं बोलल्याशिवाय यांना चैनच पडत नाही. मित्रांनो, म्हणून अशा सरकारचा धिक्कार असो. निश्चितपणे आपण या सगळ्या गोष्टी मान्य करतो. आमचे उपोषण करते हे 6 दिवस अन्न पाणी वाचून तिथे ते वंचित आहेत, परंतु या सरकारला योजना राबवण्यामध्ये आनंद आहे. मी सुरुवातीलाच यांना विनंती केली होती की मित्रांनो, आपण उपोषणाला बसताय, या हायवेमध्ये गेले 5-5.5 हजार लोक हे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्याच्यामध्ये अजून तुम्हाला तिघांना मी धरतो. कारण याचा अर्थ म्हणजे मी एवढा हतबल आहे की जनता एवढी हतबल झालेली आहे, या सरकारवरती कुठल्याही प्रकारचा विश्वास नाही. आणि म्हणून मी त्यांना अशी विनंती केली की 5,003 होतील लोकसंख्या, परंतु शासनाला कुठल्याही प्रकारे जाग येणार नाही. हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, झोपेचं सोंग केलेलं सरकार आहे. झोपलेल्याला जागा करता येतो, परंतु झोपेचं सोंग केलेल्याच्या कंबरट्यात जरी लात मारली तरी त्यांना जाग येत नाही. आणि म्हणून हे सोंग केलेलं सरकार आजूबाजूनी सैरावैरा पळतंय, आमच्या लोणेऱ्यामध्ये येतात आणि हवाई मार्गाने ते निघून जातात. आमची मंत्री येते ती कालव्याच्या मार्गाने पळून जाते. आणि अशा जर का प्रकारे सरकार जर का राज्य करणार असेल तर या राज्य सरकारने खऱ्या अर्थानं आपले राजीनामे जनतेसमोर टाकले पाहिजेत. मी निश्चितपणे जनतेला आवाहन करेन की निवडणुका ह्या जवळच आलेल्या आहेत आणि आपल्याला जर का असा आपल्याला म्हणजे जनजीवन विस्कळीत करणारी माणसं असतील तर यांचे पहिल्यांदा विकेट गेल्या पाहिजेत. आणि म्हणून अशा कोणताही सरकार असो, कोणत्याही पक्षाचा तो नेतृत्व असो, त्या सगळ्यांना घरी बसवण्याचं काम जनतेने करावं एवढंच या निमित्ताने विनंती करतो. गेली 6 दिवस आमचे कार्यकर्ते तहानेने आणि भुकेने भुकेलेले आहेत, परंतु मी त्यांनाही विनंती करतो. मी संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष अजयजी यादव साहेब यांना विनंती करतो की शेवटी आपली सुद्धा माणसंच आहेत, त्यांच्या जीवाकडे आपण बघून शासनाला जरी दखल नसली तरी आपल्याला त्या आपल्या माणसांची जाणीव आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की हे आंदोलन आपण इथेच सोडवावं आणि जेणेकरून शेवटी जनता सुद्धा मोकळा श्वास टाकेल की ज्यावेळेस अशा प्रकारचं वातावरण तयार असतं त्यावेळेस जनतेला सुद्धा असं वाटतं की काय घडेल नाही काय नाही. पोलीस साहेब सुद्धा चिंतेत आहेत की कुठे उद्रेक असा घडू नये, कुठे अनुसूचित प्रकार घडू.